पीठावरती आपण यावं अशी विनंती मी करतो. बोला भाऊ.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उद्योजक साबळेगाडी गावचे ग्रामपंचायत सदस्य राजेंद्रजी म्हस्के आणि आपले सर्व सहकारी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं मनापासून या ठिकाणी केंदूर ग्रामवासी यांच्या वतीनं सहर्षाचं स्वागत.
चौऱ्याहत्तर किलो तगडा गट तगडी लढत. कुणाल गवडी मोठेवाडी लाल काश्यम विरुद्ध रोहन पवार शिरोर. ब्ल्यू काश्यम तयार राहा.
पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध निवेदक जातेगाव नगरीचे सुपुत्र बीबीआरजी क्षीरसागर आपण उपस्थित झालात. केंदूर नगरीमध्ये आपलं या शिरूर केसरी स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत.
या कुस्ती स्पर्धेसाठी अडुसष्ट किलो गटाच्या निमि गटाच्या बक्षिसासाठी या ठिकाणी सन्माननीय गोरक्ष तुकारामजी साकोरे साहेब यांच्याकडून विजेत्या मल्लासाठी नऊ हजार रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आलेलं आहे. त्याचबरोबर उपविजेत्यासाठी गणेशजी पांडुरंग गावडे सर आपण या कुस्तीसाठी बक्षीस दिलं, आपलं मनापासून धन्यवाद. आणि दोनही मान्यवरांना मी विनंती करतो की आपण स्टेजच्या जवळ येऊन थांबायचे, कारण नऊ वाजता आपल्याला शेवटची फायनलची कुस्ती लावायची, बरोबर नऊला म्हणजे नऊलाच लावायचे. सर्व मान्यवरांना विनंती आहे, ज्यांचा ज्यांचा उल्लेख होईल त्यांनी या आखाड्याच्या जवळ यायचं. सन्माननीय गोरक्ष तुकारामजी साकोरे, त्याचबरोबर श्री गणेश पांडुरंग गावडे सर, आपणास विनंती आहे की या कुस्तीचं बक्षीस वितरण करण्यासाठी आपण यायचं आहे, कारण या दोन्ही मल्लांसाठी आपण नऊ हजार आणि सात हजार रुपये या ठिकाणी बक्षीस ठेवलंय आणि ते आपल्याच हस्ते या ठिकाणी वितरण करण्यात येणार आहे. आपणास विनंती आहे आपण आखाड्याच्या जवळ येऊन थांबायचे.
शंकरांना वाबळे, भाऊसाहेबजी लंगे उद्योजक आपला सन्मान होत आहे, मुख्य व्यासपीठावरती यावं.
चला कुस्ती करा पेलवान. शून्य आठ लाल शून्य निळा आठ गुण मिळवल्यात पहा.
या कुस्तीसाठी सुद्धा सन्माननीय उद्योजक मोरेश्वर मुरलीधरजी पऱ्हाड साहेबांनी या ठिकाणी या कुस्तीसाठी या दोन्ही मुलांसाठी पाचशे पाचशे रुपये बक्षीस दिलेले आहे. धन्यवाद मोरेश्वरजी पऱ्हाड.
पहिलवान महेशजी गावडे आपले या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
कुणाल गवडी मोठेवाडी या पटकन या लाल काशीमध्ये. रोहन पवार शिरोर ब्ल्यू काश्यम पटकन यायचंय पैलवान.
चौऱ्याहत्तर, त्यानंतर एकोणऐंशी, त्यानंतर मुलींच्या फायनल सर्व गटाच्या फायनल होतील आणि महिला ओपन आणि पुरुष ओपन गदेवरच्या लढती. सौ रेखाताई मंगलदास बांदल मानाची चांदीची गदा
या ठिकाणी सन्माननीय गोरक्ष तुकारामजी साकोरे आणि त्याचबरोबर गणेश पांडुरंग गावडे सर, आपणास विनंती आहे कुस्तीचं बक्षीस वितरण करण्यासाठी आपण आखाड्यामध्ये यायचं आहे.
आणि प्रशांत आणि उलटी उडी
ज्यांचा नामोल्लेख झाला आहे त्यांना विनंती आहे आपण पटकन आखाड्यात यायचं.
प्रशांत रुपनेर.
आमदार बापूसाहेब पठारे यांचे बंधू उत्तमजी पठारे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. मनपूर्वक सहर्ष स्वागत.
धन्यवाद. या अडुसष्ट किलो वजन गटामध्ये कान्हावर मेसाईचा त्या ठिकाणी.